नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मी आज बनवणार आहे सोया ची भाजी. आज ना खूप पाऊस होता आमच्याकडे, मग भाजीवाला कोण आलं नाही आणि मी पण मार्केटला गेली नाही, म्हणून म्हटलं चला आता घरातल्या घरात काहीतरी बनवूया. तर मी आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते आणि असं थोडंसं लसूण ठेचून मी टाकते फोडणीला. आणि दोन मिरच्याचे असे बारीक तुकडे करून मी टाकलेले आहे. आणि असं थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे. तर हे चांगलं तर तेलामध्ये मी तळून घेतलं. घरामध्ये जर कधी भाजी नसेल, काही प्रॉब्लेम असेल, तर हे आपल्याला सोया बरं पडतं पटकन आपलं काहीतरी करायला. आणि जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना, ते वाटप घेतलेलं आहे मी. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर. आणि हे आपले घरगुती मसाले. असं छान मस्त परतून घेतलं. ही पण भाजी खायला खूप छान लागते. कधी तुम्ही करत नसाल आणि घरात काही भाजीला नसेल तर नक्कीच अशा वेळेस करून बघा थोडीशी. चवीप्रमाणे याच्यात मी मीठ टाकून घेते. ह्या सोयाची ड्राय भाजी पण खूप छान होते, पण मला आज रस्सा हवा आहे भातावर, म्हणून मी आता याचा थोडा पातळ रस्साची भाजी बनवणार आहे. तर याला मी ना भिजत ठेवलेलं मीठ टाकून चांगला अर्धा एक तास त्याला चांगलं नरम भिजून दिलेलं आहे. हे बघा किती छान भिजलं आहे. आणि भिजल्यानंतर मी स्वच्छ हे असे धुवून घेतलेले आहे. आता ह्या मसाल्यामध्ये ना थोडंसं दही टाकायचं, जेणेकरून त्या सोयाला खूप छान टेस्ट येते. आणि अशी कोथिंबीर ना थोडी मसाल्यामध्ये टाकून मस्त अशी फ्राय करून घ्यायची तेलातच.
याचा आपला मसाला छान झालेला आहे. मग आता याच्यामध्ये ना मी सोया टाकते आणि ही सोया ना छान असं थोडं कोथिंबीर टाका, छान मसाल्यामध्ये परतून घ्या. आता ही भाजी पण ना खायला खूप टेस्टी लागते, याचा रस्सा वगैरे एकदम छान लागतो. घरात कधी भाजी नसेल तर इमर्जन्सीला नक्कीच अशी भाजी करून बघा, कधी करत नसाल तर. याचा रस्सा पण भातावर खूप टेस्टी लागतो, भाकरीसोबत, चपातीसोबत. सोयाला एवढी टेस्ट लागत नाही, पण ह्या पद्धतीने जर आपण बनवणार ना तर टेस्ट नक्कीच लागते. आता मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि मी आता याच्यामध्ये गरम पाणी टाकते. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे ना त्या पद्धतीने आपण बनवूया. आता याला उकळी आली की छान याला मंद आचेवर. हे बघा, आपली झाली आहे कमी वेळात सो सोयाची भाजी तयार. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट्स करा, लाईक करा. आता आपण घेणार आहोत जेवायला, तर तुम्ही पण आता सगळ्यांनी जेवायला या. आणि जेवणात कांदा नसेल तर जेवण कसं एकदम असं मज्जा येत नाही ना, कांदा जेवणात तर पाहिजेच असतो. असं छानसा पातळ कापून चिरलेला कांदा घ्या.